नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आज मी चाललो आहे अ, देवीच्या पहिल्या दिवशी रागाई देवीच्या मंदिरात. आता मी डोंबिवली स्टेशनला आहे. आजपासून घटस्थापना चालू झाली आहे. तरी डोंबिवली स्टेशन आहे. मी चालत चालत चाललो आहे. पुढे रिक्षा स्टँड आहे. पुढे तिथून रिक्षा पकडून अ, मंदिरात जावं लागतं. अ, मंदिरात जाता जाता हे मला पश्चिम सा डोंबिवली पश्चिमला ते गण देवीचं घटस्थापना जिकडे होते ते दिसलं. तिकडे मी दर्शन घ्यायला गेलो. हे बघा, पश्चिम विभागाची घटस्थापना नवरात्र उत्सव आहे. त्या देवीचं दर्शन घेऊन मग आपण पुढे जाऊ. हे बघा, छान अशी देवीची प्रतिमा आहे इकडे. बघा, आतमध्ये चाललो आहे मी. मस्त सुंदर असा देखावा केलेला आहे आतमध्ये. थोडी लाईन होती. हे बघा, ही देवीची प्रतिमा मी झूम करून तुम्हाला दाखवतो. छानशी अशी देवीची प्रतिमा आहे इकडे. हे बघा. आणि आता मी दर्शन घेऊन पुढे जातो. बघा, हे रागाई देवीचं मंदिर जाताना आपल्याला टुवर्ड्स कल्याण साईडला जायचं आहे चालत. तिकडे तिकडे पुढेच रिक्षा स्टँड आहे, ते तुम्हाला दाखवतो आता पुढे मी. हे बघा, मी चालत तिकडून पुढे आलो आता. हे रिक्षा स्टँड आहे. इकडून पंधरा रुपये शेअरिंग म्हणून घेतात मंदिराला जायला. तर मी रिक्षा पकडली आता आणि चाललो आहे रागाई देवी मंदिराकडे. हा रस्ता तुम्हाला माहितीच असेल, डोंबिवलीकरांना तर माहितीच असेल. जाताना इकडे एक मैदान लागतं पुढे. बघा, मी दाखवतो तुम्हाला, मैदान पण लागेल. त्या मैदानात तुम्ही चालायला जाऊ शकता रात्रीचं, म्हणजे वॉकिंग करायला, ड्रायव्हिंग शिकायला, स्कूटी. पुढे बघे तुम्हाला दाखवतो मैदान लागेल ते. हे बघा, आता पुढे गेल्यावर ते जे डोंबिवली ईस्ट ईस्टला जायला जो ब्रिज लागतो तो हा रोड आहे. हा बघा, आता हे मैदान लागलं आहे. या मैदानात तुम्ही ड्रायव्हिंग करू शकता, ड्रायव्हिंग प्रॅक्टिस करू शकता म्हणजे. हे बघा, हा रोड आहे तो. हे बघा, इकडे बसायला पण अशी जागा केली आहे. म्हणजे तुम्ही जर संध्याकाळच्या दरम्यान आलात तर हवा फुलं, म्हणजे ओपन प्लेस असल्यामुळे हवा पण खूप चांगली असते इकडे. हा बघा, हे बसायला असे बँचेस केले आहेत इकडे. हे बघा, आणि आता मी आलो आहे रा रागाई मंदिर आहे ना, हे राजूनगरला आहे, रिक्षा स्टँडच्या बाजूला आहे. बघा, बाजूलाच मंदिराचं गेट आहे.
आणि रिक्षा स्टँडचं हे आहे, बोर्ड आहे इकडे. तर हे मी आता तुम्हाला गेट दाखवतोय रागाई देवीचं. सजावट चाललीच होती मी पोचलो तेव्हा, जस्ट काही काम बाकी असेल ते करतायत. हे बघा, रागाई गावदेवी रागाई देवस्थान प्रवेशद्वार. जय रागाई देवी. चला आता आतमध्ये जाऊ आणि देवीचे दर्शन घेऊ. हे बघा, मी इथं जातोय. हां, आणि इकडे कसं माहिती आहे ते इकडे ओट्या पण घेऊन लोक बसलेले असतात. हे बघा, हे इकडे ओट्या घेऊन बसले. मी तुम्हाला ओटी जर भरायची तर ओटी सामान वेगळं असं घेऊन यायची गरज नाही, इकडे भेटतं विकत. हा असा मंदिराचा बाहेरचा स्पेस आहे. हे बघा, मी चाललो आतमध्ये. हे बघा, हे रागाई देवीचं मंदिर. आतमध्ये जातो आता मी. हे असं मस्त असं लाइटिंग केली आहे इकडे छान अशी. हे बघा, रागाई आईचा सोहळा, आपले स्वागत करतात हो करत आहेत रागाई देवी. आणि इकडे वारकऱ्यांचं भजन सुद्धा चालू होतं, ते पण तुम्हाला दाखवतो नंतर मी बाजूलाच मी गेलो तेव्हा. हे बघा, आणि चला आतमध्ये जाऊ आणि देवीचे दर्शन घेऊ. खूप शांत आणि प्रसन्न असं वातावरण होतं इकडे आतमध्ये गेल्यावर. सर्व भाव म्हणजे लेडीज आलेल्या, त्या ओटी भरत होत्या. हे मंदिराचा गाभारा आहे. आता तुम्हाला रागाई देवी दाखवतो. हे बघा, रागाई देवी माता. जय रागाई देवी माता, अंबे माते की जय. हा असा झुंबर आहे मस्तपैकी मंदिरात छानसा. आणि मी आता हे बघा, इकडे दिलं आहे डिटेल सगळी कसं काय आहे ते. आता आता मी प्रदक्षिणा घालतो. आणि आता मी घालतो प्रदक्षिणा देवीला. आता प्रदक्षिणा माझी घालून होईल.
आणि हे बघा, मी तुम्हाला बोललेलो की वारकऱ्यांचं भजन चालू होतं बाहेर, मस्त असं भजन चालू होतं. मी थोडा वेळ थांबलो तिकडे आणि भजन बघितलं. वारकरी मस्त असं भजन करत होते बाहेर. लेडीज पण होत्या त्यांच्यामध्ये. छान असं वाटलं मला. तुम्ही पण या मंदिराला नक्की भेट द्या. डोंबिवलीकर देतात, पण डोंबिवलीत जे नवीन आले आहेत त्यां त्यांनीसुद्धा या मंदिराला भेट द्या या आता नऊ दिवसात. मस्त असं मंदिर सजवलं आहे आणि देवीचा आशीर्वाद तुमच्या सर्वांवर राहो. हा मंदिराचा बाहेरचा स्पेस आहे. हे मंदिर आहे आणि असा हा बाहेरचा आजूबाजूचा परिसर आहे. हा बघा, इथून मी एंटर केलेलं मगाशी आतमध्ये. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. आणि तुम्ही मला लव सबस्क्राईब करा. रागाई माते की जय, गणपती बाप्पा मोरया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला.